नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गेल्या अनेक वर्षांपासून नाशिककरांना अविरत सेवा देणारी पंचवटी एक्सप्रेस सध्या दिवसाआड दीड तास लेट धावते. पंचवटी हिंगोलीपर्यंत जात असल्यामुळे येण्यास पुन्हा उशीर होतोय. पर्यायाने नाशिककरांना त्याचा मनस्ताप आणि तोटा सहन करावा लागतोय. नवनियुक्त खासदार राजाभाऊ वाजे यांनी आमच्याबरोबर रेल्वेने एक दिवस प्रवास करावा अशी मागणी नाशिक ते मुंबई प्रवास करणाऱ्या चाकरमान्यांनी केली आहे. याबाबत लवकरच खासदार वाजे यांच्याकडे चाकरमानी समस्या मांडणार आहेत. पंचवटी एक्सप्रेसने रोज किमान दीड हजार प्रवासी दैनंदिन प्रवास करताय. सेल्स टॅक्स, इन्कम टॅक्स, शाळा, महाविद्यालय, कोर्ट, कस्टम, महसूल, पोलीस विभाग, जी एस टी कार्यालय, मंत्रालय, bank, M S E B, खाजगी company, M I D C, L I C, पाटबंधारे विभागांमध्ये नाशिकचे लोक सर्व्हिस करताय. यामध्ये महिलांचं प्रमाण लक्षणीय आहे. अनेक विद्यार्थी, व्यावसायिक, लहान मोठे लघु उद्योजक आठवड्यातून किमान तीन चार दिवस प्रवास करताय. चाकरमान्यांसाठी आणि महत्त्वाचे कार्यालय गाठण्यासाठी पंचवटी सहा वाजता निघते. ही गाडी नाशिकला सात वाजून पाच मिनिटांनी येते, तर सात वाजून पंधरा मिनिटांना मुंबईकडे रवाना होते. सध्या ही गाडी किमान दीड तास रोजच लेट होते, त्यामुळे नोकरदार वर्गाला तोटा सहन करावा लागतोय. ही गाडी लेट होण्याचे कारण आम्ही तपासली असता तर पंचवटी एक्सप्रेस सकाळी नाशिक येथून सात वाजून पाच वाजता निघते आणि मुंबई येथे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांची वेळ आहे. या गाडीचा ब्रेक शेअरिंग असल्यामुळे तीच ट्रेन रेक शेअरिंग असल्यामुळे हिंगोली जनशताब्दी म्हणून बारा वाजून दहा मिनिटांनी सी एस टीवरून निघते आणि हिंगोली येथे रात्री साडेबारा वाजता पोहोचते आणि तीच ट्रेन दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजून वीस मिनिटांनी हिंगोली येथून निघते आणि मुंबई येथे सायंकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचते. मुंबई येथे सायंकाळी चार वाजून पन्नास वाजता पोहोचलेली जनशताब्दी सायंकाळी सहा वाजून पंधरा वाजता नाशिककडे पंचवटी एक्सप्रेस म्हणून निघते. गाडी हिंगोलीला पाठवल्यामुळे सध्या नाशिकला लेट होत आहे. पंचवटी एक्सप्रेस प्रवाशांशी मी दहा दिवसानंतर संवाद साधणार आहे. मी पुढील काही दिवस दिल्लीमध्ये असणार आहे, त्यामुळे नाशिक मुंबई प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या समस्या स्वतः प्रवास करून ऐकून घेणार आहे. त्यानंतर रेल्वेच्या वरिष्ठ अधिकारी आणि रेल्वे मंत्रालयाला भेटून समस्यांवर उपायांबाबत अंमलबजावणी करायला सांगणार आहे, असं मत नाशिकचे नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केलंय. त्याचप्रमाणे गाडी हिंगोलीला पाठवत असल्यामुळे शेअरिंग रेक सहासष्ट आहे, त्यामुळे रोजच दीड तास लेट होते. खासदार राजाभाऊ वाजे यांनी आमच्याबरोबर रेल्वेने एक दिवस नाशिक ते सी एस टी प्रवास करावा आणि आमच्या समस्या जाणून घ्याव्यात. रेल्वे प्रशासनानेही गाडीवर वेळेवर यावी यासाठी नियोजन करणं गरजेचं आहे, अन्यथा आम्ही काळ्या फिती लावून प्रवास करू, असं मत प्रवासी संघटना किरण बोरसे यांनी व्यक्त केलंय.
का?
हो.
मग तुम्ही नाशिकला गाडी चालू करा एक.
बरोबर.
म्हणजे वादविवाद मिटतील लोकांचे रोजचे.
राज्यराणीला वेळेवर घेऊन या, तिला देवळालीला स्टॉप द्या. बाकीच्या गाड्या ज्या लॉकडाऊनच्या आधी चालू होत्या त्यांना स्टॉप.
न्यूज प्रतिनिधी हा नाशिकवरून अपडाऊन करणाऱ्या, मुंबई अपडाऊन करणाऱ्या लोकांची व्यथा बोला.
काही घडू नका. एम एस टी मध्ये नॉन एम एस टी वाले का बसतात? सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे. आणि जर एम एस टी वाल्यांना एकच डबा दिलाय तर त्यांना त्यांच्या त्यांच्या डब्यात बसू द्या ना. नॉन रिझर्व लोकांनी नॉन रिझर्व डब्यात जा आणि गाडी वेळेवर आणा, हे करा. तुम्ही पत्रकार आहात ना, मग पत्रकाराचा तुमचा पक्ष नाही का या गोष्टी मांडण्याचा? मांडा या गोष्टी.
गाडी.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.